फ्री नेत्यांना जनता उभी करत नसती. लोकांना सुखदुःखात छातीला लावायचं असतं. कोविडच्या संकटामध्ये कोविडच्या कोरोना सेंटरमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांच्याबरोबर जाऊन जेवत होता. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्रत्येक कोविड सेंटरला भेट दिली, दिली का नाही? या ठिकाणचे डॉक्टर परदेशामध्ये अडकले होते. मला गणेश चिवटेंचा फोन आला की डॉक्टर अड अडकले. डॉक्टर माघारी आले का नाही? आले ना? माझ्या माझ्या वडिलांचा मृत्यू झाला होता, सावडाचा दिवस होता, पण पहिलं कर्तव्याला गाठ घातली. पहिलं विशेष विमानाची व्यवस्था करता करता सावडण्याची पूजा सोडून रणजित नाईक निंबाळकर दिल्लीला धावला आणि डॉक्टरांसाठी विशेष विमान उपलब्ध करून दिलं. आणि तेव्हा मा नुसते करमाळ्यातले नाही, माढ्यातले, सांगोल्यातले सर्व मतदारसंघामधले डॉक्टरांना विशेष विमानाने या ठिकाणी आणलं. आम्ही कुटुंबाला प्राधान्य दिलं नाही. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर सावडण्याचा दिवस असून सुद्धा रणजित नाईक निंबाळकर लोकांसाठी धावला. माझ्या बापाची शिक शिकवण होती, कुटुंबाला महत्व दिलं नाही. ही लोक काय करतात, आमच्याच कुटुंबात पाहिजे, आमदारकी आली तर तीच, ग्रामपंचायत सदस्य पाहिजे असेल तर तेच, जिल्हा परिषद सुद्धा आमच्या. अहो, सर्वसामान्य माणसं नाहीत का? कुटुंबापेक्षा दिलेली जबाबदारी, ज्यांनी निवडून दिलंय त्यांची जबाबदारी मोठी आहे. घरात दुःख झालं म्हणून लोकांच्या दुःखात पहिल्यांदा धावलं पाहिजे. आणि हा स्वभाव स्वभावामधला फरक आहे. हेच भारतीय जनता पार्टीने ओळखलं आणि म्हणून पहिल्या वीस मध्ये रणजित नाईक निंबाळकरला पुन्हा तिकीट दिलं. आम्ही आणि मामा एकमेकाच्या विरोधात लढलो. मामांनी आणि तुम्ही सुद्धा सांगावं, पाच वर्षामध्ये मामांच्या विषयावर मी एक शब्द कधी बोललो का? निवडणूक संपली त्या त्या दिवशी आमचा विषय संपला. निवडणुकीच्या निकाला दिवशी, आदल्या दिवशी कदाचित मी मामांना सांगितलं तर मी मुक्कामाला तुमच्याकडे येतोय. शत्रुत्वाची भावना आमच्यामध्ये कधीच नव्हती. मामांनी या ठिकाणची Karmala जातेगावची एनओसी मामांनी काढली आणि पुढचा निधी देण्याचं काम त्या ठिकाणी गडकरी साहेबांकडे करून घ्यायचं काम रणजित नाईक निंबाळकरांनी केलं. निम्म काम मामांनी मार्गाला लावलं, निम्म आम्ही लावलं. आमचा त्यांचा लोकसभेचा विधानसभेचा ना याचा काय संबंध राहिला होता? पण या ठिकाणचा मी मामांचंही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मला कौतुक करावं लागणार आहे की म्हणतात ना, छोटे दिल से टूटे दिल से कोई खडा नहीं होता, छोटे मन से कोई बडा नहीं होता. आणि इथं बसलेला माणूस म्हणजे बडे दिलवाला आहे. आदरणीय संजय मामांचा बाबतीत उल्लेख करायचा झाला तर हा बडे दिलवाला माणूस आहे. या या मतदारसंघाच्या माळशिरसच्या विकासासाठी सगळ्या गट तट बाजूला ठेवून या ठिकाणी विकास करायचा असेल तर केंद्र सरकारचं सहाय्य लागेल. आणि व्यक्तिगत कधी द्वेष न ठेवता ज्या वेळेस मला गरज असेल त्यावेळेस मी मामांना फोन केला, मामांना सांगितलं मला या ठिकाणी सहकार्य लागेल, दादांना सांगितलं मी या ठिकाणी सहकार्य लागेल. दादा असतील, मामा असतील, या माणसांनी या माणसांच्या परिवारामध्ये मला परिवाराच्या सदस्याप्रमाणे वागणूक दिली.
या माणसांच्या उंची आमच्या मनामध्ये घर करून राहिली. पाच वर्षात पाचशे वेळा मामांच्याकडे जेवायला गेलो असेल, पण ज्या जे लोक उमेदवार म्हणून माझ्या समोर उभे आहेत त्यांची पायरी चढताना आमचे पाय लटलट कापत होते. यांची यांची मनं गर्वाने जेवढी फुगली होती आणि यांची जहागिरी गेली. पूर्वी अख्ख्या जिल्ह्यावर राज्य करायचे होती ना जहागिरी, जहागिरी गेली पण यांची फुगिरीच गेली नाही. मी म्हटलं ज्या मामांच्या घरी पन्नास वेळा गेलो असेल मी, विकास कामाला गेलो असेल, व्यक्तिगत संबंधाला गेलो असेल, लग्नाला गेलो असेल, जेवायला गेलो असेल, मामांच्या घरी जाताना आपल्या बरोबर काम करत होते, त्यांच्या घरी रणजितसिंह नाईक निंबाळकर पायरी चढायला गेला नाही. निवडणूक लागली म्हणून मी सांगितलं ह्यांच्या घरी मतं मागायला जाणार नाही, ह्यांच्या बंगल्याची पायरी चढणार नाही. तर ह्यांची ह्यांची मनं फार छोटी आहेत व फार छोटी, गर्वाने गर्वाने भरलेली यांची मनं. आम्ही कोण, आम्ही कोण, आम्ही या, आम्ही त्या, आम्ही जिल्ह्याचे मालक. त्यांच्या लक्षात आलं नाही, जनतेने यांची जहागिरी काढून घेतलेली आहे. यांची जहागिरी गेली तर यांची फुगिरी गेलीच नाही. माहिती ना, जहागिरी गेली ते फुगिरी. काय पण करा, म्हणजे गावची हागंदारी असेल तरी आमची वतनदारी म्हणणं, काय बी करा टेरी हाना पण आम्हाला पाटील म्हणा. अशा पद्धतीची ही व्यक्ती या निवडणुकीला अहंकारी स्वरूप स्वरूपाची व्यक्ती या मतदारसंघामधून लोकांच्या समोर यायला लागलेली आहे. पार्श्वभूमी जर या लोकांची बघितली.